मित्रांनो, मराठी शाळा म्हटलं का आपल्याला आठवतं मधल्या सुट्टीमध्ये खाल्लेला जेवणाचा डब्बा, दुपारच्या सुट्टीमध्ये शाळेचं दप्तर घेऊन आपण घरी निघून गेलेलो आणि मित्रांसोबत खाल्लेला शाळेतला खिचडी भात. तर मित्रांनो, याच संदर्भाच्या आधारित एक नवीन चित्रपट आलेला आहे. बेसिकली या चित्रपटाला येऊन एक महिना झाला आहे, पण मी आत्ताच हा मूवी बघितला. मूवीचं नाव आहे Krantijyoti Vidyalay Marathi Madhyam. तर मित्रांनो, हा जो चित्रपट आहे तर या चित्रपटाचे जे पात्र आहेत ते आहेत सचिन खेडकर, अमेय वाघ आणि प्राजक्ता कोळी. यांनी इतकं सुंदर अभिनय या चित्रपटामध्ये केलेला आहे आणि इतकी सुंदर या चित्रपटाची कथा आहे मित्रांनो, ती बघितल्यावर तुमच्या डोळ्यात देखील पाणी आल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच चित्रपटाचा रिव्ह्यू करणार आहोत. तर बघूयात मला हा चित्रपट कसा वाटलेला आहे. तर मित्रांनो, Krantijyoti Vidyalay Marathi Madhyam हा मूवी कोकणातील एक छोट्याशा पण अतिशय सुंदर अशा गावातून सुरू होतो. या गावामध्ये एक मराठी शाळा असते आणि ती मराठी शाळा काही कारणास्तव त्या ठिकाणी पाडून आता नवीन शाळा त्या ठिकाणी तयार होणार असते. सो त्या कारणास्तव ही शाळा वाचवण्यासाठी त्या शाळेतले जे शिक्षक असतात शिर्के सर आणि त्यांचे माजी विद्यार्थी हे सर्वजण एक स्नेहसंमेलन घेण्याचं ठरवतात आणि त्यानंतर सुरू होतो ही शाळा वाचवण्यासाठीची संपूर्ण धडपड आणि शाळा वाचवण्यासाठीची एक योजना ते आखतात. तर मित्रांनो, या प्रवासामध्ये ती ही मराठी शाळा वाचवतील की नाही, तर हेच आपल्याला या चित्रपटामध्ये बघायला मिळतं. तर मित्रांनो, बेसिकली या चित्रपटामधून आपल्याला हा संदेश मिळतो की मराठी शाळा वाचवा हे फक्त शब्दातून नाही तर कृतीतून आपल्याला करायला पाहिजे. सो या संपूर्ण प्रवासात हे सर्व मित्र, गावकरी आणि शिक्षक यांचे जे प्रयत्न असतात तर ते शेवटपर्यंत सक्सेस होतील की नाही याची अतिशय सुंदर, भावनिक आणि डोळ्यात पाणी आणणारी एक स्टोरी आपल्याला या मूवीमध्ये बघायला मिळेल. आता परफॉर्मन्सबद्दल जर बोलायला गेलं तर सचिन खेडकर आहे, अमेय वाघ आहे, प्राजक्ता कोळी आहेत, सर्वच उमदे कलाकार याच्यामध्ये बघायला आपल्याला मिळालेले आहेत. आणि बेसिकली हे जे कलाकार आहेत त्यांच्या क्षेत्रामध्ये इतके रुजलेले आहेत की आपल्याला या मूवीमध्ये कुठेही असा एक्स्ट्रा ऑर्डिनरी त्यांचा अभिनय वाटत नाही. अतिशय रॉ, अनफिल्टर्ड आणि रिअल असा अभिनय सर्वांनीच या मूवीमध्ये केलेला आहे. तर ते बघूनसुद्धा छान वाटतं. कोकणातील जे दृश्य आहेत किंबहुना ती शाळा आहे, सर्वच फ्रेम असे अतिशय स्टबल आणि ॲस्थेटिक अशा आपल्याला बघायला मिळतात. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या अशा ठिकाणी कोकणातील छोट्याशा गावात ही शाळा असते. तर अभिनय देखील छान आहे, व्हिज्युअल्स देखील खूप छान आहे, सिनेमॅटोग्राफीचं जे काम आहे ते देखील अतिशय सुंदर पद्धतीने झालेलं आहे. म्युझिकबद्दल जर बोलायला गेलं तर अतिशय संथ काम आणि सुदिंग अशा टाईपचं म्युझिक आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. तर छान एक स्टोरी आहे, आपल्या फॅमिलीसोबत, कुटुंबासोबत तुम्ही बघू शकता. त्यासोबत तुम्ही हा चित्रपट बघितल्यानंतर तुमच्या देखील शाळेच्या आठवणी ताज्या झाल्याशिवाय राहणार नाही, कारण आपण सर्वच मराठी शाळेतच शिकून पुढे आलेलो आहोत, बरोबर? तर मित्रांनो, निश्चितच हा मूवी जर तुम्ही आत्तापर्यंत बघितलेला नसेल तर नक्की जाऊन या चित्रपटाला बघा आणि तुम्हाला हा मूवी कसा वाटला तर हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तर आपल्या चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदाच जर आलेले असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला like, comment, share and subscribe करायला मात्र विसरू नका. मी तुमच्यापर्यंत अशाच टाईपचे मराठी, हिंदी आणि हॉलिवूड सर्वच टाईपच्या मूवीचे रिव्ह्यू नेहमी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.